हॅलो गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज बऱ्याच दिवसांनी जवळपास 7 ते 8 दिवसांनी आम्ही घरी आलेलो टिटवाळ्याला. आणि ठाण्याला थोडं एमर्जन्सी आली होती. माझ्या सासूबाईंना ॲडमिट केलेलं, त्या घरी आल्या, त्यांना थोडं बरं वाटलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो. तर बऱ्याच दिवसांनी आले होते, त्यामुळे पूजा केली छान आणि राहुलने पेढे आणले होते, सो ते नैवेद्याला असंच दाखवले. आणि कोणतीही भाजी आणल्याच्या नंतर मी आधी मीठ टाकून, जाडं मीठ टाकून धुवून घेते. तर तसंच मी भेंडीची भाजी आज बनवणार होती आणि आमच्याकडे कोणत्याही ओकेजनला भेंडीची भाजी मस्ट आहे आणि कसंही म्हणजे कोणतीही भाजी नसेल तर भेंडी फिक्स आहे. आणि मी लास्ट म्हणजे भरपूर ब्लॉग्समध्ये बोलली आहे की टिटवाळ्यामध्ये भेंडी एका काकांकडे, मामांकडे छान मिळतात, तर तिकडनं मी भेंडी आणली होती आणि मेथीसुद्धा आणलेली. मेथीचे मी पराठे बनवणार आहे उद्या, कारण भाजी खायला खूप बोर होतं. आता मी भेंडी स्वच्छ धुवून छान कापून घेतली आणि तेल आणि कोकम टाकून भाजून पण घेतली. आणि जे पाणी मी उकळते बाजूला ते मी हिरासाठी उकळवून ठेवते आणि चपातीचं पीठसुद्धा मळून घेतलं, भाजीची तयारी करून घेतली. पाणी उकळण्याचं कारण हेच आहे की कधी कधी उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये इथे पाणी घाण येतं टिटवाळ्यात. फिल्टरचं पाणी असूनसुद्धा मी मिहिरासाठी ते उकळवून थंड करून देते, जेणेकरून तिला कोणता त्रास होऊ नये, कारण तिला आधी झाला एकदा त्रास. आणि त्यानंतर चपात्या करून घेतल्या, मग भाजीची फोडणी घातली, त्यावर नॉर्मल आपलं ओलं खोबरं मी जे स्टोअर करून ठेवते ते ओलं खोबरं मी त्यामध्ये वरतून टाकलं. आणि डाळीमध्ये पण मी आज थोडंसं टाकणार होती, कारण संपायलाच आलेलं ते खोबरं. आणि आता उद्यापासून सर्व तयारी सगळं प्रॉपर एका वीकची मी करून ठेवणार होते. डाळ भाताचा कुकर लावला, कारण आज नैवेद्य दाखवायचा होता प्रॉपर, कारण भरपूर दिवसांनी आलेलो. आणि डाळीसाठी मी तिन्ही डाळी मिक्स टाकते आणि टोमॅटो टाकते. मिरची वगैरे नाही टाकत, गोडी डाळीची आम्हाला सवय झाली आता विदाऊट मिरची खायची. त्यानंतर मी छान कुकर लावून घेतला आणि मग चपात्या आणि भाजी सर्व रेडी होतं, फक्त नैवेद्य दाखवायचा होता. पण मग म्हटलं नैवेद्याला काहीतरी गोड, म्हणून मग मी शेवयांची खीर बनवली. म्हणजे फक्त अगदी नैवेद्यापुरतंच, तुम्ही बघू शकता वाटी जी आहे तेवढीच मी खीर बनवली, जास्त अजिबात बनवली नाही, कारण ती नैवेद्याला दाखवली खीर मीच खाणार, राहुल नाही खात गोड, म्हणजे अशी खीर बनवलेली नाही खाणार तो, इतर वेळी त्याला गोड आवडतं. मी नैवेद्य दाखवला. त्याच्यानंतर मस्तपैकी आरू आमच्याकडे खेळायला आलेली दुपारी. मग मिहिरा झोपली. संध्याकाळचा व्ह्यू अगदी छान होता, गरम होत होतं जाम. नंतर देवाची पूजा केली, धूप घातला आणि त्याच्यानंतर मग आम्ही जरा थोडं RK बाजारला, आमच्या इथे सुपर मार्केट आहे, तिथे जाऊन आलो. जाऊन आल्याच्या नंतर आमच्याकडे दोघी मॅडम आलेल्या बाजूच्या, दोघीजणी मिहिराच्या मैत्रिणी, त्या खेळत होत्या. डान्स चालू होतं, खेळणं चालू होतं, सर्व मिक्स होतं. आणि त्या जरा थोडे वरची जी कडी आहे, दोन कड्या आहेत ॲक्च्युअली सेफ्टी डोअरला, तर एक जी कडी आहे खालची ती मिहिराने एकदा लॉक करून घेतलेलं आतून आणि घरात कोणीच नव्हतं. आणि तेव्हा thank God तिने कशी उघडली काय माहिती, देव जाणे, पण तिने ती कडी उघडलेली. त्यामुळे मग तिथपासून आम्ही वरती कडी लावतो, वरची कडी उघडता उघडत नाही कोणाला. तर त्या दोघी जरा प्रॅक्टिस करत होत्या. त्यानंतर आमची आरू काय TV बघून गुलाबी साडीवर डान्स करत होती. मग या दोघी पण डान्स करायला लागल्या. मिहिराने सुद्धा खूप एन्जॉय केलं.
गाईज, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा गाईज. नुसते व्हिडिओ बघू नका, प्लीज सबस्क्राईब करा आणि भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये. Thank you, bye.